फायनान्स कंपनीच्या कर्मचाऱ्याला मारहाण करून जबरी चोरी, सात आरोपी जेरबंद. एयू स्मॉल फायनान्स कंपनीच्या कर्मचाऱ्याला मारहाण करून जबरी चोरी करणाऱ्या पाच आरोपी व दोन विधी संघर्षग्रस्त बालकांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं जेरबंद केले. त्यांच्या ताब्यातून त्र्याहत्तर हजार रुपयांच्या रोख रकमेसह एकूण तीन लाख अठरा हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर इथं चार ऑगस्ट रोजी सायंकाळी साडेसात वाजता फायनान्स कंपनीचा कर्मचारी कर्ज वसुलीसाठी आरोपी अविनाश मोहिते यांच्या घरी आला. कर्ज परतफेड न करू शकणाऱ्या अविनाशनं मित्र विजय पुजारी याच्याशी संपर्क साधून वसुली कर्मचाऱ्याला लुटण्याचा कट रचला. विजय पुजारी व त्याच्या साथीदारांनी भिवटेमळा गारगोटी रोड इथं कर्मचाऱ्याला अडवून मारहाण केली. त्याच्याकडील पैशांची बॅग लुटली. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली शेष मोरे यांच्या पथकानं सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक माहितीच्या आधारे तेरा ऑगस्ट रोजी टेंबलाई मंदिर परिसरात सापळा रचून विजय पुजारी राहणार उजगाव, स्वरूप सावंत, सुशांत कांबळे व दोन बालकांना ताब्यात घेतलं. त्यांच्या कबुलीनंतर अविनाश मोहिते व अनिकेत ताटे यांना दौलत बिअर बार इसुर्ली येथून अटक करण्यात आली. सर्व आरोपींकडून रोख रक्कम, इतर मुद्देमाल असा तीन लाख अठरा हजार चारशे रुपयांचा माल जप्त करण्यात आला. विजय पुजारी याच्यावर यापूर्वी जबरी चोरी, मोटरसायकल चोरी व मारामारीचे गुन्हे दाखल आहेत.